तुम्ही कधी या पद्धतीने पाणीपुरीच्या पुऱ्या घरी बनवल्यात का? त्या म्हणजे कशा, चला सांगते. आणि अगदी सोपी रेसिपी आहे. काय करायचं, एका भांड्यात एक वाटी बारीक रवा, एक वाटी मैदा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, चिमटभर खायचा सोडा घालायचा. एकत्र मिक्स करायचं. मग यात थोडंसं पाणी घालायचं, तेही एकत्र मिक्स करायचं. मग गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून हे परत मळून घ्यायचं. हे शक्यतो जास्त सॉफ्ट आणि जास्त हार्ड पण नाही मळायचं. ओला कापड झाकून 15 मिनटं असंच भिजत ठेवायचं. 15 मिनटानंतर हे कणिक थोडंसं अजून सॉफ्ट करून घ्यायचं. पाहिजे त्या साईजमध्ये याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. या पद्धतीने सर्व गोळे झाले की वरतून ओला कापड झाकून ठेवायचे, म्हणजे ते कोरडे होणार नाही. पोळपाटाला थोडंसं तेल लावून एकाच बाजूने ही पारी या पद्धतीने लाटून घ्यायची. याप्रमाणे सर्व पाऱ्या लाटून घ्यायच्या आणि हा परत कोरड्या होऊ नये म्हणून एका ओल्या कपड्यावर या पाऱ्या पसरून ठेवायच्या आणि तोच कापड वरतून झाकून ठेवायचं. सुरुवातीला जी पारी लाटली आहे तीच पारी तेलात सोडायची आणि खालची बाजू तेलात सोडायची आणि वरतून झाऱ्याच्या मदतीने पूर्ण तेल घालत जायचं. एक बाजू खालची पूर्ण तळली की वरतून परत तेल घालून दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं. याप्रमाणे सर्व पाऱ्या तळून घ्यायच्या. मग काय, तयार झाल्या ह्या आपल्या क्रिस्पी अशा पाणीपुरीच्या पुऱ्या, अगदी हेल्दी. एवढी सोपी रेसिपी असताना आपण नेहमी नेहमी पाणीपुरी बाहेर खायला कशाला जायला.